बिल्डरांना लावण्यात येणारा ओपन लँड टॅक्स हा कमी करण्याचा केडीएमसीच्या महासभेमध्ये निर्णय झालेला आहे. बांधकाम व्यावसायिकांकडून आकारल्या जाणाऱ्या ओपन लँड टॅक्सचा दर कमी करण्यास केडीएमसीच्या झालेल्या महासभेत मंजुरी देण्यात आली. या ठरावाला सत्ताधारी शिवसेना भाजपने मंजुरी दिली. त्यामुळे आता 100% तो 33% आकारला जाईल. मात्र केडीएमसी हद्दीतील नागरिकांना लावणारा मालमत्ता कर देखील सर्वाधिक आहे, मात्र तो अद्याप कमी केला गेला नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी हा निर्णय घेतला तो बिल्डरांच्या फायद्यासाठी घेतला आणि नागरिकांच्या हिताचा निर्णय बाजूला ठेवला, असा आरोप मनसेनं यावेळी केलेला आहे.
बाबा हे वाढवा ते वाढवा, आम्ही काय धोरण घेतलं, प्रशासनाने आणलेल्या ठरावाला आम्ही सपोर्ट केलं. दुसरी गोष्ट, गेली अनेक वर्ष हा असे जे विषय महापालिकेमध्ये प्रलंबित आहेत, योगायोगाने असेल किंवा हे आयुक्त जर असे विषय मार्गी लावत असतील, या शहरामध्ये व्यवसाय वाढायला पाहिजे. व्यवसाय वाढत असताना जे व्यावसायिक आहेत त्यांनासुद्धा अनुकूल धोरण आम्ही घेतलं पाहिजे. प्रत्येक वेळेला जर अशा विषयामध्ये जर अशा प्रकारचे आरोप झाले तर या शहराच्या मध्ये विकासाला निश्चितपणाने बाधा येईल. त्यामुळे ह्या आरोपामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही.
म्हणजे ही महानगरपालिका नागरिकांसाठी आहे की बिल्डरांसाठी आहे असा हा प्रश्न खरं म्हणजे आज सभागृहामध्ये पडलेला आहे. नागरिकांचे आज अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात जास्त महानगरपालिकेमध्ये आपले कर आहेत, ते वर्षानुवर्ष कमी करायचा हा विषय त्यांनी बाजूला न ठेवता बाजूला ठेवलेला आहे. आणि फक्त बिल्डरांनी एक मोर्चा काढला आणि बिल्डरांच्या पाठी दोन्ही सत्ताधारी शिवसेना आणि बीजेपीचे सगळे सत्ताधारी धावून गेले आणि आज त्यांच्या हिताचा आज ठराव मंजूर करून घेतला. त्यांना आमचं म्हणणं होतं त्यांच्या ठरावाबरोबर नागरिकांचाही हित पाहणं गरजेचं होतं. आणि आज खऱ्या
इससे क्या होगा कि कल्याण में और बिजनेस बढ़ेगा और लोग आएंगे और जो प्रधानमंत्री जी का सपना है अफोर्डेबल हाउसिंग, उन लोगों को, मिडिल क्लास के लोगों को, सबको इधर उनके सपनों का घर कल्याण में मिलेगा, जो स्टेशन से 3 से 4 किलोमीटर के अंतराल में मिलेगा।